श्री स्वामी समर्थ ॲस्ट्रो रेमेडीज हबमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण शनीची साडेसाती याविषयी काही जाणून घेणार आहोत. प्रत्येकात साडेसाती हा शब्द धोका देणारा वाटतो व प्रत्येकात साडेसातीची फार भीती वाटते. साडेसाती आपल्यावर कोणती संकट परंपरा आणेल व आर्थिक परिस्थिती किती खालावेल, नोकरीत दर्जा कमी होईल का, मानहानीचे प्रसंग येतील की काय असे वाटते. व्यापारी लोकांना धंद्यात तोटा येईल का अशी भीती निर्माण होते. साडेसातीत सापडलेल्या लोकांना चिंता वाटते. वास्तविक साडेसातीची एवढी भीती बाळगण्याचे काहीच कारण नाही. ग्रह नेहमी परिभ्रमण करीत असताना व त्या परिभ्रमणानुसार प्रत्येक मनुष्यास साडेसाती येणारच. मनुष्य गरीब, श्रीमंत, अगर श्रेष्ठ, कनिष्ठ दर्जाचा असो, त्याच्या आयुष्यात साडेसाती येणारच. साडेसाती म्हणजे शनी भ्रमणाचे चंद्रापासून बारा, एक व दोन असणे. शनी एका राशीला अडीच वर्ष राहतो, म्हणूनच साडेसातीचा काळ साडेसात वर्षाचा असतो. साडेसाती पाहताना चंद्राचे व शनीचे असाच विचार करावा. जन्मकुंडलीत वृषभ राशीत चंद्र आहे तेव्हा मेष राशीत शनी आला असता साडेसाती सुरू होईल. परंतु चंद्र वृषभ राशीत किती अंशात आहे हे न पाहता शनी मेष राशीत प्रवेश केल्याबरोबर साडेसाती सुरू झाली असे वाटते, ते चुकीचे आहे. तेव्हा आकडे कुंडलीवरून साडेसाती पाहू नये. जेव्हा आपल्या कुंडलीत वृषभ राशीत चंद्र पंधरा अंशात असेल तर ज्यावेळी मेष राशीत पंधरा अंशात शनी येईल तेव्हाच साडेसाती सुरू होते. साडेसाती आरंभ व साडेसाती पूर्ण होणे हे केवळ राशी बदलली म्हणजे होत नाही. प्रत्येकाच्या आयुष्यात साडेसाती येतेच. शनीचे भ्रमण एका राशीत पुरे होण्यास अडीच वर्षे लागतात, म्हणजे संपूर्ण भ्रमणाला तीस वर्षे लागतात. त्यातून साडेसात वर्ष गेली की साडेबावीस वर्ष राहतात, म्हणजेच पुन्हा साडेसाती यायला साडेबावीस वर्ष लागतात. साडेसातीत सर्व काळ अशुभ दुःखदायक जात नाही. साडेसातीच्या काळात काही लोकांचे विवाह होतात, काहींना चांगल्या नोकऱ्या मिळतात, उत्कर्ष होतात किंवा त्यांची भरभराट झाल्याची कित्येक उदाहरणं आपल्याकडे आहेत. साधारण बारावा शनी म्हणजेच साडेसातीची पहिली अडीच वर्ष शनीचे अशुभ राशीतून अगर मंगळ, हर्षल, रवी यावरून जात असेल तर पहिली अडीच वर्ष त्रासदायक व अपयशकारक जातील असे समजावे. परंतु शनीचे भ्रमण शुभ राशीतून बुध, गुरु, शुक्र यांच्यावरून जात असेल तर शनी बारावा असून देखील साडेसातीपासून अनिष्ट परिणाम निर्माण होणार नाहीत. शनीचे भ्रमण शत्रू राशीतून अगर शनीचे विरुद्ध गुणधर्माचे राशीतून होतील तेव्हा कष्टदायक होतील.
अग्नी राशीतून शनीचे भ्रमण म्हणजेच मेष, सिंह, धनु यातून त्रासदायक व कष्टदायक जाते. त्यानंतर जलराशी कर्क, वृश्चिक, मीन यातून अशुभ फळे निर्माण करतील. मात्र पृथ्वी राशी वृषभ, कन्या, मकर राशीत शनीचे भ्रमण अशुभ फळे देणार नाहीत. त्या उलट वायू राशीत मिथुन, तूळ आणि कुंभ राशीत साडेसाती असली त्यांचा भाग्योदय होईल. राशीनुसार साडेसातीची शुभ अशुभ फळे पाहायची झाल्यास जन्मराशी मेष असता मधली अडीच वर्षे असू अशुभ समजावी. जन्मराशी वृषभ असता पहिली साडेसाती मेष राशीत म्हणजे शनी असेपर्यंत अशुभ समजावी. जन्मराशी मिथुन असता शेवटची साडेसाती म्हणजे कर्क राशीत शनी हा शनी घातक असतो. जन्मराशी कर्क असेल तर त्यांना शेवटचे म्हणजे सिंह राशीत शनी असताना अशुभ असतो. जन्मराशी सिंह असता पहिली पाच वर्ष म्हणजेच जेव्हा तो कर्केत असतो तेव्हा आणि जो सिंह राशीत, कारण की अग्नितत्व आहे म्हणून म्हणजे कर्केत व सिंह राशीत शनी असतो म्हणून तो पाच वर्ष त्रास देतो. जन्मराशी कन्या असता सिंह राशीतील शनी घातक समजावा म्हणजेच पहिली अडीच वर्ष. त्याचप्रमाणे जन्मराशी तूळ असेल तर शेवटची अडीच वर्ष आणि जन्मराशी वृश्चिक असेल तर मधली अडीच वर्ष त्रासदायक असू शकतात. ज्यांची जन्मराशी धनु असेल त्यांना पहिली अडीच वर्ष त्रासदायक असू शकतात. तर जन्मराशी मकर व कुंभ असता साडेसातीचा फार त्रास भासणार नाही, कारण या शनीच्याच राशी आहेत. मात्र अशुभ ग्रह गोचर असता त्या काळात काही त्रास होण्याची शक्यता असेल. जन्मराशी मीन असेल तर मेषेचा शनी म्हणजेच शेवटची अडीच वर्ष त्रासदायक समजावी. साडेसातीचा परिणाम स्थानांवरून पाहावा. स्त्रियांसाठी सहा, सात, आठ या स्थानी साडेसाती अशुभ फळे निर्माण करते. पतिसुखाला हा शनी योग्य नाही. मुलीचे विवाह होण्यास अडथळे अथवा विलंब होऊ शकतो. तसेच पतीपासून दूर राहण्याचे योग येऊ शकतात. साडेसातीचा परिणाम स्थानावरून पाहावा. ज्या स्थानातून शनीचे भ्रमण असेल त्या स्थानाचे परिणाम होतील. अशा प्रकारे आपण हे शनीचे साडेसाती काय आहे ते जाणून घेतलं. मात्र शनी महाराजांच्या त्रासापासून जर तुम्हाला मुक्ती हवी असेल तर सर्वप्रथम चांगले कर्म करावे. त्यानंतर रोज ओम शन शनिश्चराय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. गरजू गरीब लोकांना अन्नदान करावे. वस्त्रदान केले तरी चालेल. शक्यतो काळ्या रंगाचे वस्त्र किंवा चप्पल हे सुद्धा तुम्ही दान करू शकता, पण सर्वप्रथम अन्नदानाला महत्त्व आहे. बाकी दान तुमच्या ऐपतीप्रमाणे जसे करावे तसे तुम्ही करू शकता. धन्यवाद. कसा वाटला आपला शनी साडेसातीचा व्हिडिओ सांगायला विसरू नका. तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये कमेंट करून विचारा.